सण समारंभामध्ये किंवा लग्न समारंभामध्ये महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल मेकअप लूक कसा क्रिएट करायचा, कोणते प्रोडक्ट वापरायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते पण संपूर्ण डिटेलमध्ये. तर सगळ्यात सुरुवातीला इथे मी प्लमचं टोनर अप्लाय केलेलं आहे संपूर्ण चेहऱ्यावरती. तुम्ही तुमच्या स्किन स्किननुसार तुम्हाला जे सूट होईल ते टोनर अप्लाय करू शकता किंवा मी जे यूज केलेलं आहे प्लमचं टोनर ते ऑल स्किन टाईप आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर इथे मी मॉइश्चरायझर लावत आहे बायोटेकचं. तुम्ही परत एकदा तुमच्या स्किनच्या अनुसार तुम्हाला जे सूट होईल ते मॉइश्चरायझर वापरू शकता. मला मला हे सूट होतं त्यामुळे मी हे मॉइश्चरायझर लावते. मॉइश्चरायझर तुम्ही थोडी जास्त क्वांटिटीमध्ये वापरा, कारण मेकअप खूप काळ टिकून राहण्यासाठी स्किन हायड्रेटिंग राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मॉइश्चरायझर लावणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इथे मी लावते आहे प्रायमर. हे इनसाईटचं थ्री इन वन प्रायमर आहे, जे की तुम्हाला प्रोटेक्शन पण देतं सन सनपासून. म्हणजे याच्यामध्ये सनस्क्रीनसुद्धा आहे, मॉइश्चरायझरसुद्धा आहे आणि प्रायमरसुद्धा आहे. त्यामुळे मी तर हे रेकमेंडेड करते आणि स्वतः पण तेच वापरते. त्यामुळे तुम्ही पण जर तुम्हाला आवडत असेल तर हे मॉइश्चरायझर वापरून बघा. त्याच्यानंतर इथे मी कन्सिलर घेतलेला आहे शुगर पॉपचं. त्याचा शेड जो आहे तो आहे झिरो वन. हे कन्सिलर जे आहे शुगर पॉपचं ते तुम्हाला फुल कव्हरेज देतं. जर तुमच्या डोळ्याच्या खाली काळे डाग असतील किंवा वरती डाग असतील तर तुम्ही कन्सिलर लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला डाग असतील तर तुम्ही आधी कलर करेक्टरचा वापर करा. मला इथे नाही आहे त्यामुळे मी डायरेक्ट कन्सिलरचा यूज केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सगळीकडे म्हणजे जिथे जिथे हायलाईटचे पॉईंट आहेत तिथे तिथे कन्सिलर लावून घेतलेला आहे आणि ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने ते छान प्रकारे ब्लेंड करते. आणि हे लावण्याच्या आधी मी ब्युटी ब्लेंडर पाण्यामध्ये छान असा भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण निसरून काढलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असा तो झालेला आहे. त्यामुळे बघा तुम्ही किती छान क कव्हरेज देतं आहे ते. त्याच्यानंतर इथं मी फाउंडेशन वापरते ते आहे परत एकदा शुगरचंच. हे जे फाउंडेशन आहे ते चोवीस तासासाठी टिकून राहतं आणि खूप छान कव्हरेज देतं. याचा जो शेड आहे तो आहे झिरो सेवन. फाउंडेशन लावताना तुम्ही थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये फिंगरच्या मदतीने असं एक एक टिपका करून असं सगळ्या चेहऱ्यावरती व्यवस्थित फाउंडेशन आधी लावून घ्या आणि त्याच्यानंतरच ब्युटी ब्लेंडरचा वापर करा. जर तुम्ही आधीच ब्युटी ब्लेंडरला फाउंडेशन लावून घेतलं तर ते ब्युटी ब्लेंडरमध्येच ते ऑब्झॉर्ब होऊन जातं, त्यामुळे चेहऱ्याला व्यवस्थित लागत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता मी आधी सगळीकडे फाउंडेशन लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर ब्युटी ब्लेंडरच्या मदतीने असं डॅब डॅब करून ते व्यवस्थित स्किनमध्ये ऑब्झॉर्ब होईल असं लावून घेते आहे व्यवस्थित. आणि फाउंडेशन जे आहे ते तुम्ही डॅब डॅब करूनच लावा, त्यामुळेच ते खूप काळ टिकतं. जर तुम्ही हाताने लावलं किंवा जर ब्युटी ब्लेंडर ओला केला नाही तर ते फाउंडेशन व्यवस्थित लागलं जात नाही आणि तुमचा मेकअप खूप खूप काळपर्यंत टिकून बिलकुलच राहत नाही, तो रफ होतो आणि असं एकदम विचित्र असं होतो तो. त्यामुळे मी तर सजेस्ट करते की ब्युटी ब्लेंडरच्या मदतीनेच तुम्ही फाउंडेशन लावा. तर माझं फाउंडेशन लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी ते कॉम्पॅक्ट पावडर लावते आहे, जे की आहे ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर आणि हे आहे मिऑनचं एस पी एफ फिफ्टीन आहे याच्यामध्ये आणि याचा शेड जो आहे तो आहे झिरो वन. तर हे पा तुम्ही कोणतंही कॉम्पॅक्ट वापरू शकता. तर मी इथं लावते आहे आणि मी मानालासुद्धा म्हणजे तिथंसुद्धा मी फाउंडेशन लावलं होतं, त्यामुळे मी तिथंसुद्धा कॉम्पॅक्ट पावडरचा वापर करते आहे, मानाला, कानाला, सगळीकडे. त्यामुळे तुमची स्किन जी आहे ती इवन टोन दिसते आणि असं चेहरा वेगळा आणि मान वेगळी असं दिसत नाही. त्यानंतर आय मेकअप करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे आय शॅडो पॅलेट, जे की आहे कलर्स क्वीनचं. याच्यामध्ये तुम्हाला एक्कावन्न कलर्सचे आय शॅडो भेटून जातील. बऱ्याच वेळा आयशॅडो पॅलेटमध्ये कंप्लीट कलर, सगळे कलर येत नाहीत, पण याच्यामध्ये सगळे कलर आहेत. तर इथे मी बेससाठी अप्लाय करत आहे ब्राऊन कलरचा शेड आणि तुम्ही बघू शकता मी ब्रशच्या मदतीने कशा प्रकारे आय आयवरती ते ब्लेंड करते. तुमचा आय मेकअप छान दिसण्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारे व्यवस्थित ब्लेंड करावं लागतं. जर तुम्ही डायरेक्टली नुसतं रफपणे जर आयशॅडो लावले तर ते चांगले ब्लेंड होत नाहीत आणि आय मेकअप तुमचा खराब होऊन जातो. त्यानंतर आयलिडवरती मी अप्लाय करते पीच कलर आणि तो आयशॅडो ब्रशच्या मदतीने अप्लाय करते. तुम्ही तुम्हाला पाहिजे तर हाताच्या मदतीने सुद्धा करू शकता, आपल्या फिंगरच्या मदतीने सुद्धा अप्लाय करू शकता. ब्रशने काय होतं की तो व्यवस्थित लागला जात नाही आणि खूप लाईट लाईट दिसतो. हाताच्या मदतीने तो शेड एकदम असा व्यवस्थित लागला जातो आणि तो जो म्हणजे एक्झॅक्ट जो कलर आहे आय शॅडोचा तो कलर दिसून येतो. त्यामुळे मी तर सहसा असंच करते की हाताच्या मदतीनेच आय शॅडो जो आहे तो अप्लाय करते. आता तुम्ही इथं बघू शकता की मी कशा प्रकारे असं व्यवस्थित हाताच्या मदतीने अप्लाय करते. एका डोळ्याला अप्लाय करून झालेला आहे, आता दुसरीकडे पण करते आणि अजून अजून प्रोडक्ट घेऊन घेऊन मी असं व्यवस्थित त्याला असं ब्लेंड करते. आणि इथं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आय मेकअप होतोय तो. आणि त्याच्यानंतर मी इथं यूज करते शुगर पॉपचंच आयलायनर.
जे की खूप छान आहे आणि खूप डार्क आहे आणि खूप मस्त असं ब्लॅक कलर येतो याच्यामध्ये. आणि तुम्ही तुम्हाला जे ज्या प्रकारचं लायनर पाहिजे त्या प्रकारचं लावू शकता. मी इथं सिम्पलच लावते, विंग आयलायनर वगैरे लावत नाही आहे. आता एका डोळ्याला लावून झालेलं आहे, तर त्याच प्रकारे दुसऱ्या डोळ्यालाही लावते. आयलायनर लावताना हात खूप थरथरतो, त्यामुळे आयलायनर ते चुकू शकतं आणि तुमचा मेकअप बिघडू शकतो. त्यामुळे आयलायनर लावताना व्यवस्थित काळजी घ्या आणि हळूने असं व्यवस्थित शेप देता देता असं आयलायनर लावा. आता माझं दुसऱ्या डोळ्यालासुद्धा आयलायनर जे आहे ते लावून झाले आहे. मी आता इथं शेप देते व्यवस्थितपणे आणि आयलायनर लावून झाल्याच्यानंतर दोन्ही डोळ्यांना व्यवस्थित लागलं का नाही ते बघा आणि व्यवस्थित जे आहे ते आयलायनर लावा. आता माझं झालेलं आहे लावून आयलायनर. त्यानंतर आता इथे मी आयब्रो फिल करते. त्यासाठी मी जे किट घेतलेलं आहे ते आहे मॅट लुक the bro बारचं. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ब्रश येतो. त्यानंतर मी ते स्विस ब्युटीचं थ्री इन वन पॅलेट घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये कॉन्टोरिंग, ब्लश आणि हायलायटर आहे. तर मी इथं ब्रशच्या मदतीने कॉन्टोरिंग करते. कशाप्रकारे ते बघा. कानापासून ते आपल्या ओठांच्या पर्यंत स्ट्रेट लाईनमध्ये कॉन्टोरिंग करा. त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्याच्या खा खाली कॉन्टोरिंग केली जाते, जेणेकरून तुमचा चेहरा स्मॉल दिसावा आणि एक स्लिमनेस यावा त्याला. त्याच्यानंतर तुमच्या फोरहेडवरती सुद्धा तुम्ही कॉन्टोरिंग करा आणि मेन म्हणजे नोजला शेप देण्यासाठी कॉन्टोरिंग केली जाते. तर कशाप्रकारे मी इथं नोजला शेप देते ते तुम्ही बघा व्यवस्थित ब्रशच्या मदतीने. त्याच्यासाठी पण एक वेगळा ब्रश येत असतो आणि तुम्ही असं नोज नोजच्या स्ट्रेट लाईनमध्ये कॉन्टोरिंग म्हणजे लाईन सोडून खालच्या भागामध्ये कॉन्टोरिंग करू शकता आणि त्यामुळे तुमच्या नोजला व्यवस्थितपणे आकार येतो आणि एक स्ट्रेट जे आहे ते नोज तुमचं दिसतं. त्याच्यानंतर आता कॉन्टोरिंग झालेले आहे. इथं मी ब्लशचा ब्लश वापरते आहे, तर त्याच पॅलेटमधला ब्लश चा जो शेड आहे तो मी घेतलेला आहे आणि तो ब्लश ब्रशच्या मदतीने लावते. ब्लश जे आहे ते कॉन्टोरिंगच्या एकदम वरच्या साईडला लावलं जातं, म्हणजे जिथे तुम्ही कॉन्टोरिंग केली त्याच्या एक्झॅक्ट वरती. आता ब्लश लावून झालेला आहे, तर मी इथं हायलायटर लावून घेते हायलायटरच्या ब्रशने. त्याचासुद्धा वेगवेगळा ब्रश असतो, तर त्याच पॅलेटमधलं हायलायटर मी इथं घेते आहे ब्रशमध्ये आणि एक्स्ट्रा प्रोडक्ट आहेत ते काढून टाकते आणि आपल्या नोजवरती हायलाईट करण्यासाठी ते हायलायटर वापरते, व्यवस्थित लावते. त्याच्यानंतर नोजला झालेला आहे. त्यानंतर आता मी जिथे मी ब्लश केलेला आहे त्याच्यावरतीच हायलायटर वापरते.
तुम्ही तुमच्या आयब्रोच्या खालीसुद्धा हायलायटर लावू शकता, जेणेकरून तुमच्या आईज ज्या आहेत त्या अजून छान दिसतील आणि आय मेकअपला एक नवीन लुक येईल. आता हायलायटर झालेला आहे, मी इथं लिप बाम लावून घेते. त्यानंतर मी लावते इथे काजळ, जे की आहे शुगरचंच. हे जे शुगरचं काजळ आहे ते खूप डार्क आहे आणि खूप पिगमेंटेड आहे आणि मला तर खूप आवडतं. त्यानंतर मी इथे लावते मस्कारा, जो आहे लॅश डबलिंग मस्कारा. आणि तुम्ही बघा मी कशा प्रकारे मस्कारा लावते. मस्कारा लावताना अजिबात डोळे हलायला जमत नाहीत, नाहीतर पूर्ण मेकअप चुकून जातो. तर इथं माझा मस्कारा लावून झालेला आहे. तर त्याच्यानंतर त्यानंतर मी लावते लिप लायनर, म्हणजे ओठांना आकार देण्यासाठी जे वापरलं जातं ते. लिपस्टिक लावण्याच्या आधी मी ते लावून घेते, जे की आहे इनसाईटचं. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी लावते लिप लायनर. त्यानंतर मी घेतलेली आहे शुगर पॉपची लिपस्टिक, जिचा शेड आहे फोर्टीन ब्रेक आणि ही थोडीशी रेड टाईप कलरमध्ये येते. आणि इथे तुम्ही बघा मी कशा प्रकारे लिपस्टिक लावते ते आणि खूप छान दिसते ही लिपस्टिक. आता मेकअप कंप्लीट झालेला आहे आणि शेवटची स्टेप म्हणजे टिकली. आता ट्रेडिशनल मेकअप म्हणल्यानंतर टिकली तर आलीच आणि त्यामध्ये चंद्रकोर टिकली ही तर एकदमच भारी, त्यामुळे मी ते चंद्रकोर टिकली लावलेली आहे. त्यानंतर शेवटी मी किस ब्युटीचा मेकअप फिक्सिंग स्प्रे वापरते आणि आणि हा झाला आपला मेकअप लुक कंप्लीट.